अब की बार चारसो पार असा नारा देत सांगलीत भाजपा महिला मोर्चाकडून शक्तिवंदन बाईक रॅली काढण्यात आली. महिला मोर्चा महामंत्री स्वातीताई शिंदे आणि शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्ती वंदन बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून करण्यात आली. यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून या बाईक रॅलीची सांगता आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर करण्यात आली. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारकडून महिलांसाठी अनेक चांगल्या योजना राबवण्यात येत आहेत. तसेच महिला उन्नतीसाठी अनेक चांगले निर्णय या सरकारने घेतले आहेत. त्यामुळे या सरकारला स्त्री शक्तीकडून वंदन करण्यासाठी आणि पुन्हा एकदा केंद्रात नरेंद्र मोदी यांचे सरकार यावं यासाठी ही स्त्री शक्ती वंदन रॅली सांगलीतून काढण्यात आली. या रॅलीमध्ये भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने शक्तिवंदन यात्रेचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. सांगलीमध्ये आमच्या जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली विधानसभा मतदारसंघ व मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी ही रॅली होत आहे. यामध्ये विशेष करून आज आपण बघतो की पन्नास टक्के जी मातृशक्ती आहे, जी नारी शक्ती आहे, त्या खऱ्या अर्थाने त्या नारी शक्तीच्या उद्धारासाठी, विकासासाठी आज आपल्या नरेंद्र मोदी सरकारने जी काही कामं केलेली आहेत, त्यांच्यासाठी ज्या योजना काढलेल्या आहेत, त्याचप्रमाणे कायद्याने त्या महिलांना सुरक्षित ठेवलेलं आहे. तर अशा रीतीनं ज्या काही योजना आहे, मग मातृवंदन योजना असू दे, लेक लाडकी योजना असू दे, सुकन्या योजना असू दे किंवा घरातील महिलांना धुरापासून मुक्त होण्यासाठी उज्ज्वला गॅस योजना, मुद्रा योजना, अशा अनेक योजनेच्याद्वारे महिलांना एक मोठा आधार दिलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांच्या करिता एक संरक्षण म्हणून त्यांच्या कायद्यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. लहान मुलींच्यावर जर त्या जिथं बलात्कार घडेल त्या व्यक्तीला फाशीच्या शक्य फाशीची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. तर अशा रीतीनं सुरक्षा, तिचा विकास आणि आर्थिक उद्धार यासाठी काम करत असलेलं आपलं मोदी सरकार यावेळेला चारशे पार होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि सगळ्या महिलांनी असा निर्धार केलेला आहे की या ठिकाणाहून आम्ही आमचा लोकसभेचा उमेदवार निवडून आणू आणि या देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा भाजपचीच सत्ता येईल आणि ती चारशे पार होईल असा आशा आम्ही व्यक्त करतो.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तर्फे आज आपण शक्तिवंदन कार्यक्रमाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी आम्ही बाईक रॅली काढत आहोत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला मोर्चाच्या महिला, त्याचबरोबर आमचे बंधू हे सुद्धा या रॅलीमध्ये सामील आहेत. आणि मला असं वाटतंय की आज ही जी रॅली काढलेली आहे ती जी रॅली आहे ती योजनांची रॅली आहे आणि मोदी सरकारने ज्या ज्या योजना महिलांसाठी दिल्यात किंवा पूर्ण संपूर्ण भारतासाठी ज्या योजना दिलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आम्ही सगळ्या लोकांपर्यंत या रॅलीच्या मार्फत पोहोचवत आहोत. आणि हे काम, हे जे योजनांचं काम आहे ते यशस्वी होईल अशी मला आशा वाटते. त्याचबरोबर आज आम्ही महिला मोर्चाच्या सर्व महिला इथं एकत्र आल्या आहेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानते. आणि लोकसभेचा आमचा जो उमेदवार आहे या तुमच्या सगळ्यांच्या विश्वासानेच तो आपण चांगल्या प्रकारे निवडून देऊ आणि पुन्हा एकदा आपले नरेंद्रभाई मोदी यांना आपण निवडून देऊ आणि आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार या भारतामध्ये पुन्हा एकदा येईल अशी आशा वाटते. जय हिंद, जय भारत.